तुम्ही अशा पद्धतीने नायलॉन ढोकळ्याची रेसिपी बनवलीत ना तर मी तुम्हाला गॅरंटीने सांगते, बिलकुलही ढोकळा फसणार नाही, घट्ट असा गादीसारखा तयार होणार नाही आणि गळ्यामध्येही बिलकुलही अटकणार नाही. इतका सुंदर असा ढोकळा तयार होतो, पूर्णपणे स्पॉन्जी आणि सुंदर असा ढोकळा तयार होतो. कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते. परफेक्ट प्रमाणात जर तुम्ही बनवलात तर तुमचा ढोकळा बिलकुलही फसणार नाही. आता मी इथे कपाप्रमाणे माप घेते आहे. तर मी इथे जो आपला मोठा कप असतो सगळ्यात मोठा मेजरमेंटचा, त्या कपाप्रमाणे मी इथे दोन कप डाळीचं पीठ घेते आहे. तर काय करायचं, एक बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये चाळणी घालायची आणि मग त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून मी इथे दोन कप डाळीचं पीठ घेते आहे. बरं, कप जो आहे तो दाबून दाबून भरायचा नाही आहे, पीठ आपल्याला अगदी वर अलगद सैलसर भरायचं आहे. आणि हे पीठ जे आहे ते आठवणीने चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यानंतर काय होतं, एकदम फाईन असं तयार होतं. ह्याच्यामधल्या गुठळ्या ज्या असतात त्या पूर्णपणे निघून जातात. त्यामुळे पीठ अगदी म्हणजे हे कुठलंही पीठ असू देत, तुम्ही डाळीचं पीठ विकत आणलेलं असू देत किंवा घरातलं असू देत, ते चाळूनच घ्यायचं, जेणेकरून ढोकळा आपला छान स्पॉन्जी असा तयार होईल. हे बघा, मी आता इथे पीठ चाळून घेते आहे आणि ज्याप्रमाणे मी मेजरमेंटनी सांगते ना, तुम्ही अगदी त्या मेजरमेंटनीच बरोबर परफेक्टली बनवा, तुमचा ढोकळा बिलकुलही फसणार नाही. आता इथे हे पीठ चाळून झालं की ह्याच्यामध्ये एक टीस्पून मी मीठ घातलेलं आहे, अर्धा टीस्पून हिंग घातलेलं आहे आणि अर्ध्याच्यापेक्षाही अर्धा टीस्पून मी इथे हळद घातलेली आहे आणि चार चमचे पिठी साखर घातलेली आहे. चार मोठे चमचे म्हणजे टेबलस्पून मी इथे पिठी साखर घालून घेतलेली आहे. हळद अगदी कमी घालायची, कारण की काय होतं, हळदीने आपण सोडा घालणार आहोत आणि सायट्रिक ॲसिड घालणार आहोत, त्यामुळे लालसरपणा येतो, लाल लाल डाग जे येतात ना ते हळदीमुळे येतात, त्यामुळे हळ हळद एकदम कमी घालायची. इथे शेवटी मी सायट्रिक ॲसिड घातलेले आहे, ते सुद्धा एक टीस्पून घातलेली आहे सायट्रिक ॲसिड मी, त्याला लिंबूसत्व असंही म्हणतात. आता एक कपभर मी इथे पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं बॅटर तयार करायचं आहे. एकदम सगळं पाणी घातलं ना तर काय होणार, याच्यामध्ये अशा गुठळ्या तयार होणार आणि त्या काढताना फार प्रॉब्लेम होतो, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं. बघा तुम्ही, मी जसं घालते ना अशा पद्धतीने घातलं ना की बिलकुलही गुठळी तयार होणार नाही. आता हे पाणी थोडंसं आपल्याला कमी पडणार आहे. तर आता मा मी जे इथे डाळीचं पीठ मेजरमेंटने घेतलेलं आहे दोन कप, तर त्याच्यासाठी मला इथे साधारण सव्वा कप पाणी लागेल. आता मी एक कप पाणी इथे घातलेलं आहे, ते कमी पडणार आहे. इथं बघू बघू शकता तुम्ही, बॅटर जे आहे ते घट्ट झाले, त्यामुळे मी अजून पाव कप पाणी घेतलेले आहे. हे बघा तुम्ही, आता हे पाव कप पाणी पण मी थोडं थोडं करूनच याच्यामध्ये घालणार आहे. आपल्याला बॅटर एकदम खूप जास्त पातळही बनवायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टही बनवायचं नाही आहे, तर आपल्याला त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं. एकदम जास्त पाणी झालं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे मी हे पाणी जे आहे तुम्ही बघू शकता थोडं थोडं करून घालून मग मिक्स करून घेते आहे.
व्यवस्थित असं करायचं आणि सगळ्या बाजूने हल हे नाही करायचं, एकाच बाजूने आपलं जे मिक्सर आहे ना ते एकाच बाजूने फिरवून फिरवून ते हे करायचं, नाहीतर काय होतं की ते सेट व्हायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे एकाच बाजूने असं फिरवायचं. आता हे झाल्यानंतर मी इथे आल्याचा थोडासा किस टाकते, किसून टाकते आलं ह्याच्यामध्ये. तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची घालायची असेल तर तुम्ही मिरचीसुद्धा कट करून घालू शकता, पण मी फक्त थोडंसं फ्लेवरसाठी आलं इथे किसून घालते आहे. अगदी छोटासा तुकडा तुम्ही बघितलात तेवढाच मी घातलेला आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून, मोठे दोन स्पून आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. हे आठवणीने घालायचं आहे तेल आपल्याला. तेलामुळे काय होतं, छान असा स्पॉन्जी असा ढोकळा तयार होतो. ह्याच्यामध्ये आपण इनो घातलेला नाही आहे, सायट्रिक ॲसिड घातलेला आहे आणि आपण खाण्याचा थोडासा सोडा वापरणार आहोत. हे बघा, आता हे छान पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. आता हे हलवून झालं ना व्यवस्थित की मग ह्याच्यावरती काय करायचं, झाकण ठेवून एक दहा मिनटं रेस्टला ठेवून द्यायचं. म्हणजे कसं ते सेट होईल सगळं जे आपण घातलेलं आहेत इंग्रेडियंट्स ना ते छान सेट होतील. त्यामुळे ह्याच्यावरती आता हे छान हलवून झालं की एक झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं फक्त दहा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता तोपर्यंत काय करायचं आहे, कढई घ्यायची. कढईमध्ये मी इथे साधारण दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. दोन ग्लास पाणी घालून ह्याच्यामध्ये स्टँड असतो ना आपला, म्हणजे मडक्याच्या खाली वगैरे ठेवतो किंवा गरम वस्तूंच्या खाली ठेवतो, तो स्टँड आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा, मी हा स्टँड घालून घेतलेला आहे. गॅस पेटवायचा आणि त्याच्यातलं पाणी उकळू द्यायचं. म्हणजे ते उकळलं की आपल्याला आपलं बॅटर जे आहे ते आपल्या कंटेनर ह्याच्यामध्ये ठेवता येईल. दहा मिनटानंतर हे ओपन करायचं. ह्याच्यामध्ये मी इथे साधारण एक अगदी छोटासा म्हणजे तीन पिंच धरू शकता तुम्ही, मी तीन पिंच इथे सोडा घातलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे सोड्याचं असा घट्टपणा राहत नाही. आणि पाणी घालून छान असं पुन्हा एकाच साईडने असं बघा मी करते ना अशा पद्धतीने एकाच साईडने ते हे करून घ्यायचं. हे बघा, फेटून घ्यायचं छान असं ते फसफसलं बघा सगळं पीठ. असं झाल्यानंतर मग काय करायचं, जरासुद्धा वेळ वाया न घालवता आपल्याला ज्या कंटेनरमध्ये हे बनवायचे आहे ना त्या कंटेनरला लगेच तेल लावून घ्यायचं आणि लगेचच हे घालायचं. सोडा घातल्यावरती जराही वेळ वाया घालवायचा नाही, कारण की काय होतं मग पटापट ते आपल्याला शिजवायला ठेवणं गरजेचं असतं सोडा घातल्यानंतर. त्यामुळे अगदी शेवटी आपल्याला सोडा घालायचा आणि हे शिजवायला ठेवायचं. माझं अगदी थोडंसं बॅटर राहिलं, मी ते वेगळ्या पातेलीमध्ये शिजवून घेतलं. पण आता हे माझ्याकडे केकचं पात्र होतं ना, या केकच्या पात पात्रामध्ये मी बॅटर असं घालून ह्याच्यावरती आता gas medium to low low to medium ठेवायचा आणि झाकण ठेवून साधारण तुम्हाला सांगते मी तीस मिनटं, अर्धा तास तरी आहे तसंच ठेवायचं. आपला ढोकळा बघा कसा तयार होतो. ह्याला छान चिरा पण पडलेले आहेत.
इथे चेक करून घ्यायचं ढोकळा आतून शिजलेला आहे की नाही. आणि आता काय करायचं, तो थंड व्हायला ठेवायचा. तोपर्यंत आपण तडका तयार करूया. तडका म्हणजे आपण ते गोड पाणी तयार करतो ना, ते तयार करून घ्यायचं. तर इथे साधारण तीन चमचे तेलामध्ये मोहरी घातली एक चमचाभर, चार पाच मिरच्या घातल्यात आणि कढीपत्ता घातला आणि तो छान असा एक मिनटं मिनिटभर परतून घ्यायचा. मग मी ह्याच्यामध्ये एक कपभर पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर तीन चमचे मी इथे साखर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झालं की हे छान हलवायचं आणि फक्त साखर जी आहे ती विरघळेपर्यंतच आपल्याला हे पाणी उकळू द्यायचं आहे. फार जास्त उकळवायचं नाही आहे हे पाणी. साखर विरघळली की गॅस बंद करून टाकायचा, आपलं हे पाणी तयार होतं. आता काय करायचं, ढोकळा जो आहे तो पूर्ण थंडही होऊ द्यायचा नाही आणि अगदी गरम गरम आहे ना तो सुद्धा लगेच कट करायला घ्यायचा नाही. अगदी थोडासा कोमट झाला ना, म्हणजे हाताला लागेल असा कोमट, की मग काय करायचं, साईडनी ह्याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या सुरी घालून. हे बघा मी घर करते ना असं असं सुरी घालून मोकळ्या करून घेतल्या ना की मग एका प्लेटमध्ये हे कंटेनर जे आहे ते पालथं करून घ्यायचं आणि वरून थोडंसं एक दोन असं हात मारले ना की लगेचच ढोकळा मोकळा होतो. हे बघा सहज असा आपल्याला ढोकळा काढता येतो. तुम्ही बघू शकता एकदम स्पॉन्जी आणि मऊसूत असा ढोकळा तयार झालेला आहे आपला. आता हे काय करायचं, सुलट करून घ्यायचं. आता हा उलटा आपला झालेला आहे ना, तर तो हातानेच असाच उलटा करू शकतो. एकदम छान सुंदर असा ढोकळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा आता ह्याला आपण सरळ करूया आणि ह्याला आधी कट करून घ्यायचं. आता आपण जे पाणी तयार केलेलं आहे ते ह्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे, त्यामुळे हे काय करायचं, आधी छान व्यवस्थित कट करून घ्यायचं. आपल्याला किती मोठे पीसेस हवेत ना त्याप्रमाणे हे कट करून घ्यायचं. अगदी सेम स्वीट मार्टसारखा ढोकळा तयार होतो, अप्रतिम चव येते आणि कुठेही घशाला लागत नाही. आपल्याला कसं होतं, ढोकळा घशात बसतो लागतो, बिलकुलही लागत नाही. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून बनवा बघा. बनवायला अतिशय हा ढोकळा सोपा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती जाळीदार आणि किती सुंदर असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण काय करू, याच्यावरती जे पाणी बनवलेलं आहे ना ते घालून घेऊयात. तर त्याच्यावरती आता आपण हे सगळं पाणी असं सगळीकडे छान पसरवून घ्यायचं. जितकं पाणी आपल्या ह्या ढोकळ्यामध्ये मुरेल ना तेवढा सुंदर ढोकळा आपला आणि स्मूथ असा ढोकळा तयार होणार आहे. त्यामुळे सगळीकडे पसरवून पसरवून असं छान पाणी हे सगळं घालून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ताटामध्ये थोडंसंसुद्धा पाणी आलेलं नाही आहे, याचा अर्थ सगळा जे पाणी आहे ते ढोकळ्यामध्ये मुरते. एवढा छान स्पॉन्जी आपला ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा ढोकळा मस्त असा तयार झाला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीही एकदा ढोकळा बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि हो, तुम्ही जर कुठून माझ्या रेसिपीज बघताय ना हेही मला सांगा. हे बघा किती स्पॉन्जी असा ढोकळा तयार झाला. भेटू अशा पुढच्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.